आज आपण दिवाळीच्या फराळाची सुरुवात एका गोड पदार्थाने करणार आहोत आणि तो म्हणजे गोड मठरी. तर इथे तुम्ही बघू शकता की गरमागरम खुसखुशीत अशा आपल्या गोड मठरी तळून झालेल्या आहे. दिसायला तर अप्रतिम दिसते आहे, पण त्याचा रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आणि सर्वात आधीच तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. काही दिवसावरच दिवाळी सण आलेला आहे आणि दिवाळी म्हटलं की सगळ्या गृहिणींची फराळाची लगबग सुरू होते. फराळाची सुरुवात आपण खास करून एखाद्या गोड पदार्थांनीच करत असतो. तर आज आपण अशाच एका गोड पदार्थाने फराळाची सुरुवात करणार आहोत. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक गोड पदार्थ, तो म्हणजे गोड मठरी. तर ही मठरी दिसायला तर खूप सुंदर दिसते, सुरेख दिसते, खायला पण अप्रतिम वाटते. याची रेसिपी पण अगदी साधी सोपी आहे, पण बऱ्याच जणांना याची रेसिपी जर माहिती नसेल तर हा व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठी आहे ज्यांनी कधी ही रेसिपी बघितली नसेल किंवा केली नसेल. रेसिपी पूर्ण बघा, रेसिपी खूप छान आहे. मला खात्री आहे की आजची रेसिपी ही तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला मठरी करण्यासाठी घ्यायचा आहे साखर, मैदा, सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या, वेलची पावडर, पिस्त्याचे काप आणि केशर. परत काही साहित्य लागेल तर ते आपण रेसिपी करताना बघूया. मग आपल्याला घ्यायचं आहे परात किंवा एक ताट आणि मैदा. तर मैदा मी इथे चाळून घेतलेला आहे आणि मैद्याचं प्रमाण हे आपल्याला आपल्याला किती मठरी करायचं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. तर मी इथे साध्या वाटीने 2 ते 2.5 वाटी मैदा घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि मीठ टाकून झाल्यानंतर आता त्यामध्ये मोहन टाकायचं आहे. तर मोहनसाठी मी साजूक तूप छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. 5 ते 6 चमचे इथे साजूक तुपाचं मोहन टाकलेलं आहे. मोहनाचं प्रमाण व्यवस्थित टाकायचं आहे तरच आपल्या मठरी या खुसखुशीत आणि छान होतात, नाहीतर मग त्या काही वेळाने मऊ पडतात. तर आता मोहन टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण तूप हे मैद्याला व्यवस्थित लागेल आणि मग असं आपल्याला एक मूठमध्ये बांधायचं आहे. जर व्यवस्थित आकार आला तर समजायचं की आपलं मोहन छान झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. एका वेळेसच पाणी टाकायचं नाहीये, कारण नाहीतर मग पीठ अगदी मऊ होऊ शकतं. थोडं थोडंच पाणी टाकून आपण हा मैदा छान इथे मळून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की खूप असं मऊ किंवा खूप असं कडक झालेलं नाहीये. आता याच्यावरती आपल्याला भांडं झाकून 5 ते 10 मिनिटांसाठी हे पीठ असंच मुरू द्यायचं आहे.
हे पीठ मुरेपर्यंत आपण साठ्याची तयारी करूया. तर साठं करण्यासाठी मी इथे 2 चमचे मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. साजूक तूप हे आपल्याला असं घट्टच घ्यायचं आहे, वितळलेलं घ्यायचं नाहीये. मग हे छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे असं छान मऊ आपलं साठं तयार होईल. तुम्ही इथे बघू शकता की मस्त असं साठा आपला तयार झालेला आहे. आता आपण मैदा परत 10 ते 15 मिनिटांनी बघूया. तर आता आपण या मैद्याला परत छान 2 ते 3 मिनिट छान मळून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा मऊ होईल. आपण हा मैदा असा खूप कडक किंवा खूप असा मऊ भिजवलेला नाहीये, त्याच्यामुळे हे अगदी व्यवस्थित पीठ आपलं दिसते आहे. आता पोळपाटावरती पण असं थोडंसं आपण त्याला चोळून चोळून मळून घ्यायचं आहे आणि आता त्याचे आपल्याला पेढ्याच्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी जेवढा मैदा घेतलेला होता त्याचे 15 ते 16 गोळे झालेले आहेत. आता ते गोळे आपण एखाद्या बाउलमध्ये परत ठेवून द्यायचे आहे आणि नंतर आपल्याला एखादी पोळपाट घ्यायचा आहे किंवा कुठला पण लाकडी बेस घ्यायचा आहे आणि गोळ्याला थोडासा मैदा घेऊन ते आपल्याला पुरीच्या आकाराची लाटून घ्यायची आहे. पारी जी आहे ती एकदम छोटी किंवा मोठी लाटायची नाही आहे, मध्यम आकाराची लाटायची आहे. जशी आपण मध्यम आकाराची पुरी करतो अगदी तशीच आपल्याला ही लाटायची आहे. खूप पातळ किंवा खूप जाड पण नाही, अगदी मध्यम लाटायची आहे. इथे आता आपली पारी छान लाटून झालेली आहे आणि आता त्याच्यावरती आपल्याला थोडंसं साठं घेऊन छान बोटाने पूर्ण पारीवरती पसरवून घ्यायचं आहे. साठा आपल्याला व्यवस्थित इथे लावायचा आहे आणि आता साठा लावून झाल्यानंतर आपल्याला एखादी पिझ्झा कटर किंवा असा छान धारदार चाकू घेऊन त्याच्याने अशा बारीक बारीक त्याच्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहे. तर या ज्या पट्ट्या कापताना आपल्याला अगदी मध्येच त्या कापायच्या आहे, अगदी टोकापर्यंत या कापायच्या नाही आहे, मध्ये मध्येच आपल्याला कापायच्या आहेत. आता इथे बघू शकता की मी कुठल्या पद्धतीने ते पट्ट्या कापलेल्या आहे. आता त्याला आपल्याला हळूवारपणे असं हळूहळू गुंडाळत आणायचं आहे आणि त्याला मग असं हाताने थोडंसं लांब करायचं आहे आणि नंतर मग त्याला अशी थोडीशी पीळ देत ते आपल्याला असं गुंडाळायची आहे आणि त्याचे टोकं आपल्याला व्यवस्थित इथे बंद करायचे आहे. गुंडाळल्यानंतर इथे आपल्याला मठरी थोडीशी 1 ते 2 लाटणं फिरवून हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या मठरी तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण इथे मठरी सगळ्या तयार करून घेतलेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता की व्यवस्थित या मठरी झालेल्या आहे. आता हे आपण बाजूला ठेवू आणि पाकाची तयारी करूया. पाक तयार करण्यासाठी सर्वात आधी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1 वाटी साखरेसाठी 1 वाटी पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि आता गॅस पेटवून आपल्याला ते गॅसवरती उकळवायला ठेवायचं आहे. पाकाला थोडीशी उकळी आली की त्यामध्ये आपल्याला थोडासा फूड कलर, मी इथे ऑरेंज कलरचा वापरलेला आहे. फूड कलरने मठरीला रंग खूप सुरेख येतो. नंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर आणि नंतर केशरच्या 5 ते 7 काड्या टाकायच्या आहे. आता इथे पाकाला छान उकळी आलेली आहे. पाक आपल्याला खूप पातळ किंवा खूप घट्ट असा करायचा नाही, एक तारी पाक सुद्धा आपल्याला करायचा नाही, असा थोडासा चिकट असणारा पाक इथे आपल्याला करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पाकाला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता आपल्याला या मठरी तळून घ्यायच्या आहे. तर मठरी तळून घेण्यासाठी मी कढईमध्ये आधीच तेल गरम करून घेतलेलं होतं. खूप कडक गरम करून घ्यायचं नाहीये, साधारण गरम करून घ्यायचं आहे. तेल जर खूप कडक गरम करून घेतलं तर मठरी टाकल्या टाकल्याच त्याचा रंग सोनेरी होतो आणि त्या आतून शिजत नाही. त्याच्यामुळे तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला गॅस कमीवर ठेवायचा आहे आणि या तेलामध्ये आपल्याला एक एक करून जेवढ्या कढईमध्ये मावेल तेवढ्या आपल्याला मठरी टाकायच्या आहे. मठरी टाकून झाल्यानंतर आपल्याला लगेच त्याला पलटवायच्या नाही आहेत किंवा चमचा किंवा झारा पण आपल्याला त्याला लावायचा नाही आहे. जसजशा त्या शिजत जातील त्या तसतशा त्या आपोआप तेलावरती येतात, म्हणजे त्या व्यवस्थित आतून शिजत येतात. आणि अशा व्यवस्थित वरती आल्यानंतरच आपल्याला झाऱ्याने किंवा चमच्याने या पलटवायच्या आहे. नंतर आता आपल्याला इथे गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती मठरी छान डार्क सोनेरी रंगाच्या होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आपल्या अशा मठरी मस्त तळून झालेल्या आहे आणि त्याला मस्त तांबूस रंग पण आलेला आहे. आता या मठरी आपल्याला तेलातून काढून घ्यायच्या आहेत आणि परत बाकीच्या मठरी पण आपल्याला अशाच व्यवस्थित तांबूस रंगाच्या होईतोवर तळून घ्यायच्या आहे. इथे मी आता सगळ्या मठरी तळून झालेल्या आहे. नंतर आपल्याला इथे आता पाकामध्ये मठरी टाकायच्या आहेत. तर इथे पाक आपला गार झालेला आहे आणि मठरी गरम आहे. जर पाक गरम असेल तर मठरी गार टाकायच्या, कारण दोन्ही पण जर गरम असेल तर आपल्या मठरी या मऊ होतात. म्हणून इथे गार झालेल्या पाकामध्ये आपल्याला एक एक करून मठरी टाकायची आहे आणि 1 मिनिटसाठी ती पाकामध्येच भिजू द्यायची आहे. एका मिनिटानंतर परत त्या मठरी आपल्याला पलटवायच्या आहे आणि परत 1 ते 2 मिनिटासाठी त्या पाकातच ठेवायच्या आहे.
अशा करून आपल्याला पाकामध्ये मठरी 2 ते 3 मिनिटांसाठीच ठेवायच्या आहेत. जर आपण जास्त वेळासाठी ह्या मठरी पाकामध्ये ठेवल्या तर मठरी या आपल्या मऊ पडतात, म्हणून 2 ते 3 मिनिटांनंतर या मठरी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या मठरी छान पाकातून काढून घेतलेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता की मठरीला रंग पण सुरेख आलेला आहे, त्याच्या ज्या पीळ आहेत त्या पण अगदी रेखीव दिसत आहे. इथे आता आपल्या अशा रसरशीत खुसखुशीत मठरी तयार झालेल्या आहे. आता आपल्याला त्याची सजावट करायची आहे, तर त्याच्यावरती आपण सर्वात आधी टाकून घेऊ पिस्त्याचे काप आणि नंतर टाकायचे आहे गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या. याच्याने ज्या मठरी आहेत त्या दिसायला पण सुंदर दिसतात आणि आपल्याला त्या बघायला पण छान वाटतात. आजच्या या रेसिपीमध्ये आपण कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा कुठलीही पूर्वतयारी न करता एवढी सुंदर आणि झटपट होणारी पण तेवढीच अप्रतिम असणारी आपण रेसिपी केलेली आहे.
अशा पद्धतीने एकदम खुसखुशीत, रसरशीत आणि सोनेरी रंगाच्या अशा आपल्या साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या गोड मठरी तयार झालेल्या आहे. या दिवाळीमध्ये जर तुम्ही काहीतरी नवीन पदार्थ करण्याचा प्रयत्न करणार असाल तर ही रेसिपी खूप छान आहे, नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.